छावा चित्रपटामध्ये इतिहास चुकीचा दाखवला त्यामुळे आमच्या गणोजी शिर्के वंशजांची बदनामी होत असल्याचा आरोप गणोजी शिर्के यांच्या वंशजांनी केला आहे चित्रपटातील वादग्रस्त दृश्य वगळण्याची मागणी त्यांनी केली आहे नुकुताच प्रदर्शित झालेला छावा चित्रपट इतिहासाची तोडमोड हो करून प्रसिद्ध करण्यात आला आहे असा आरोप गणोजी शिर्के यांच्या वंशजांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केला आहे छावा चित्रपटात गणोजी आणि कानोजी शिर्के याबद्दल दाखवलेले दृश्य त्यामुळे आमच्या घराण्याची बदनामी होत असल्याचा आरोप या ठिकाणी गणुजी शिर्के यांच्या वंशजांनी पत्रकार परिषद घेऊन केला आहे पाहूया त्यांनी पत्रकार परिषदेत काय संबोधित केले आहे मी दीपक राजे शिर्के किल्ले धर्मेरगड बहादुरगड संस्थाने महाणी येसुबाईंचे आम्ही वंशज आम्ही सर्वच इथं महाणी येसुबाईंनी राजेशाख घराण्याचे मुख्य वंशज आहोत खऱ्या अर्थाने नुकताच प्रदर्शित झालेला छावा हिंदी चित्रपट यामध्ये खूप आक्षेपार्य इतिहासाची तोडमोड आणि बदल करून इतिहासामध्ये जाणीवपूर्वक बदल करून तिथं प्रदर्शित केलाय खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय सर्व जाती समाती सर्व एकत्र एक असताना सर्व घराने एकत्र एक काम करत असताना एक द्वषापोटी मला असं वाटतंय जाणीवपूर्वक या पद्धतीने षड्यंत्र करून इतिहासात बदल करण्यात येतोय म्हणून हा इतिहासात बदल न होवा आणि जाणीवपूर्वक पुन्हा एका घराण्याची बदनामी होते ते कुठेतरी थांबण्यासाठी आम्ही आज आपल्यासमोर आमचं म्हणणं आमचं रड मांडण्यासाठी उपस्थित हो आहे आज आपण पाहतोय बऱ्याच जणांनी छावा हिंदी चित्रपट आपण पाहिलाय त्याच्यामध्ये इतिहासात एक खूप मोठी चुकीचा इतिहास आणि तोडमोड करून कसा तरी एक वळण देण्याचा प्रयत्न केला गेलाय आम्ही असं म्हणणार नाही की हाच दोषी तो दोषी परंतु कुठलाही ऐतिहासिक संदर्भ कुठलाही ऐतिहासिक पुरावा नसताना सुद्धा राजे शिर्के घराण्याला टार्गेट केलं गेलं कारण राजे शिर्के घराण्याच्या बद्दल आपण पाहतोय छत्रपती शिवरायांच्या नंतर छत्रपती संभाजी राजांनंतर सुद्धा गेले तेरा पिढ्यांमध्ये आज ताब्यात आतापर्यंतचे त्यांचे राजे शिर्के आणि छत्रपती घराण्यात आमच्या सोयरिकेने एक चांगलं नातं गोत गोडी गोडी बोली आणि सगळं चांगल्या पद्धतीने आमचं व्यवस्थित सोयिक आणि बाकीच्या गोष्टी चालू आहेत तरी सुद्धा जाणीवपूरक कुठल्या तरी हेतूने या छावा चित्रपटाचे दिग्दर्शक उतेकर असो किंवा एक काल्पनिक का कादंबरी जे की छावा कादंबरी एकोणीसशे ऐंशी मध्ये ही छावा चा, छावा प्रकाशित झाली खऱ्या अर्थाने एकोणीसशे ऐंशी मध्ये सोशल मीडिया आणि बाकी ह्या गोष्टीसाठी आपण सज्जन होतो किंवा त्यावेळेस संसाधन कमी असल्यामुळे बऱ्याच जणांना काय कादंबरी लिहिली ह्याच्या नंतर त्याच्यावर आक्षेप घेता घेता छावा कादंबरीचे जे लेखक होते शिवाजी सावंत हे आता आहेत नाहीत परंतु आमचे काही मंडळी त्यांच्याकडे भेटीला गेल्यानंतर आम्ही विचारलं की की शिवाजीराव आमचे जे ज्येष्ठ मंडळींनी विचारलं की शिवाजीराव हे असं कसं तर ते म्हणले की ही चेक कादंबरी आहे आम्ही फक्त व्यवसाय म्हणून या कादंबरीचं लिखाण करतो आणि या माध्यमातच आम्ही पाहतो हे एक कादंबरी म्हणून पहा इकडं पुन्हा घराण्यावर आम्ही आक्षेप करतो असं कुठल्या पद्धतीने आमचा हेतू नाही आहे परंतु ते आ, आज आज हयात नाहीत आणि त्यानंतर आज छावा कादंबरीच्या आधार घेऊन आज छावा चित्रपट हिंदीमध्ये आज जगभरात दाखवला जातोय खऱ्या अर्थाने राजे शिरकयांचं राजे शिर्के घराण्याचं स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान आहे आज सुद्धा आम्ही आतापर्यंत आम्ही समाजासाठी देशासाठी महाराष्ट्रासाठी योगदान देत असताना अचानक असा प्रश्न निर्माण होतोय की बाबा राजे शिर्के घराणे स्वराज्याशी गद्दारी केले किंवा महाराष्ट्राच्या मातीशी गद्दारी केली परंतु तसा कुठलाही पुरावा आज सगळ्यात तुम्हाला भेटला नाही आम्हाला सुद्धा कुणी दाखवलं नाही आणि मोडून तोडून या गोष्टीकडे लक्ष दिलं जाते की राजे शिरके घराणे बघा कोण दोषी होतं कोण आपल्या सर्वांना माहिती आहे आज आपण पाहतो तर आपल्या शिक्षणाच्या वेळेस बराचसा इतिहास आपण शिक्षणामध्ये होता पण आजच्या पिढीला नवीन आज जर पाचवी सहावी सातवी आठवी दहावी मध्ये जे शिकतात त्यांना इतिहास अजिबात पाहायला मिळत नाही ऐकायला मिळत नाही किंवा वाचायला मिळत नाही इतिहास गायब झालाय हळूहळू हा इतिहास गायब होत चाललाय आज खलनायक बदलत चालले कारण स्वराज्यनिष्ठ होणारे लोक जर खलनायक दाखवले एक एक धरणावर टार्गेट होत गेलं तर समाजामध्ये ते निर्माण होत आहे समाजात दूषित वातावरण निर्माण होत आहे या होऊ नये अशा गोष्टी होऊ नयेत या उद्देशाने आम्ही आपल्या समोर उपस्थित आहोत खऱ्या अर्थाने राजे शेडके परिवारला किंवा छावा चित्रपट दाखवण्याच्या आधी राजे शेडके परिवाराच्या कुठल्या तरी एका परिवाराशी एका सदस्याशी यांनी थोडस बोलणं पाहिजे होतं थोडीशी संमती घेतली पाहिजे याविषयी तुमचं मत काय आम्हाला कुठलेही विचार नाही आम्ही छावा चित्रपट रिलीज होण्याच्या आधी आमचे राजे शेरके घानाचे वंशज सन्मान्य अमित राजे शिर्के यांनी छावा चित्रपट रिलीज होण्याच्या आधीच त्यांना सात दिवस सांगितलं होतं की नाही हा चित्रपट अशा पद्धतीने होता असेल तर आपण विनंती आहे की इतिहासाची तोडफोड न करता कुणाला न दुखवता हा चित्रपट समोर यावा आम्ही चित्रपटाच्या विरोधात नाही चित्रपट खूप उत्कृष्ट पद्धतीने बनला आहे महाराष्ट्रात देशात त्याचं खूप कौतुक होत आहे खऱ्या अर्थाने चित्रपट पाहिल्यानंतर डोळ्यात पाणी येत आहे